सातारा जिल्ह्यातील मोठी बाजारपेठ म्हणून ओळख असणाऱ्या वाठार स्टेशन येथील मंडल कार्यालयात उत्तर कोरेगाव तालुक्यातील सर्व शेतकरी, विद्यार्थी, कष्टकरी नागरिकांचे कागदपत्रांची कामे व्हावी यासाठी शिवसैनिकांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले की लवकरात लवकर एका महिन्याच्या आत सर्व कागदपत्रांची स्थानिक सर्कल कार्यालयात कामे होतील, असेही जिल्हाधिकारी यांनी सांगितले. यावेळी जिल्हा संघटक सुधीर राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका संघटक विशाल जाधव, उपतालुका संघटक युवराजप्पा कदम, शाखा संघटक सचिन लोंढे, उपशाखा संघटक मंगेश पवार, विभाग संघटक रमेश आहिरेकर, संदेश जाधव, अभिजित लोंढे, प्रदीप बोबडे, त्याचप्रमाणे शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
कोरेगाव तालुक्यातून माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो की उत्तर कोरेगाव तालुक्यातील वाठार स्टेशन या ठिकाणी मोठी बाजारपेठ आहे आणि त्या बाजारपेठेमध्ये आजूबाजूच्या चाळीस ते पंचेचाळीस गावांचा राबता असतो. त्या वाठार स्टेशनमध्ये कष्टकरी, शेतकरी, विद्यार्थी आणि बरीच लोक, नागरिक ये जा करत असतात आणि या सगळ्या गोष्टींसाठी आवश्यक कागदपत्र लागतात. कागदपत्रासाठी त्यांना ये जा करण्यासाठी तहसीलचे कार्य हे असतील, काम असतील, त्यासाठी अडीअडचणींना सामोरं जाऊन कोरेगावला जावं लागतं. त्यांचा वेळ, पैसा वाया जातो, परिणामी अपघातांना सामोरं जावं लागतं. आणि अशा वेळेस साहेबांना आम्ही विनंती करण्यात आलो होतो की मंडल अधिकारी आहेत यांच्या ठिकाणी आम्हाला आहे ती डॉक्युमेंट सर्वजण मिळावी आणि साहेबांनी ही विनंतीला मान दिला आणि ते म्हटले की एका महिन्यात ई लर्निंग, ई इंटरनेटद्वारे आपल्याला मंडल अधिकाऱ्यांच्याकडे सर्व कागदपत्रे मिळण्यात येतील, तहसील कार्यालयात जाण्याचा आपला वेळ वाचेल. आणि त्यामुळं उत्तर कोरेगाव तालुक्याच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं मी जिल्हाधिकारी साहेबांचं आभार मानतो.